महिलांना रात्रपाळी सक्ती, झोपायची सक्ती बंद करा, बंद करा. कर्मचारी एकजुटीचा, चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटनेचा कोण म्हणतात?
नंदुरबार प्रकल्पातील शासकीय आश्रमशाळेतील चतुर्थ कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन. कर्मचाऱ्यांचा आवाज मोडता येणार नाही या निर्धाराने महाराष्ट्र राज्य आश्रमशाळा चतुर्थ कर्मचारी संघटनेने नऊ ऑगस्ट आदिवासी दिनानिमित्त अन्यायकारक शासन आकृती बंधाविरोधात तीव्र कामबंद आंदोलन छेडले. प्रकल्प कार्यालयासमोर संतप्त घोषणाबाजी, शासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त. प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार यांना निवेदन देऊन आंदोलनकर्त्यांचा ठाम पवित्रा, आश्वासन नको, निर्णय हवा. संघटनेच्या प्रमुख मागण्या: अन्यायकारक आकृतीबंध रद्द करणे, दोन हजार चोवीस पंचवीस सत्रातील रोजंदारी कर्मचाऱ्यांची पुनर्नियुक्ती, कंत्राटी शिक्षक भरती बंद करून तासिका तत्वावरील शिक्षकांना कायम करणे, आठ तास ड्युटी, विद्यार्थ्यांच्या जेवणाची वेळ सकाळी अकरा वाजता करणे, महिला कर्मचाऱ्यांवरील अन्याय थांबवणे आणि बक्षीस समितीच्या शिफारशी तात्काळ लागू करणे. अध्यक्ष आर डी चव्हाण, उपाध्यक्ष नारायण गिरासे, साधना बाविस्कर, सचिव संदीप पाटील यांच्यासह पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखालील आंदोलनात इशारा, जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत लढा सुरूच राहील.
निमित्ताने मी जेव्हा याला गेलेलो होतो ए टी सी ऑफिसला, तुमचे अ, संघटनेचे अध्यक्ष कॉम्रेड किसन गुजर साहेब पण आलेले होते. ए टी सी साहेबांसमोर ह्या सगळ्या गोष्टींचा उहापोह पण झाला. काल डेप्युटी कमिशनर अहिरराव मॅडम यांना पण मी सांगितलं की अशी अशी परिस्थिती आहे. तर माझं तुम्हाला सगळ्यांना आवाहन आहे की अ, होईल, हळूहळू सॉल्व्ह होईल सगळं, परंतु कसं आहे ना, आपलेच विद्यार्थी आहेत आणि त्यांना असं तुम्ही वेठीस धरणं योग्य नाही असं मला वाटतं. आपण पालक आहोत त्यांचे आणि होतील ना हळूहळू सगळे हे होणार आहे. तुम कोणावरच अन्याय होणार नाही. इवन काल अ, जळगावला वर्कशॉप झालं, तिथे माननीय आदिवासी विकास मंत्र्यांनी देखील सांगितलं.
महाराष्ट्र राज्य आश्रमशाळा चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटना यांच्या वतीने दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी नाशिकला मोर्चाचे आंदोलन करण्यात आले होते आयोजन. त्या ठिकाणी नऊ तारखेपासून काम बंद आंदोलन करण्यात येईल अशा आशयाचे निवेदन मान्य आयुक्तांना सादर करण्यात आले होते. परंतु आमच्या अकरा मागण्यांपैकी एकही मागणी अद्यापपर्यंत निर्णय न झाल्याने आजपासून नऊ ऑगस्टपासून आम्ही नंदुरबार प्रकल्पातील सर्व शाळांवरील कर्मचारी काम बंद आंदोलनामध्ये सहभागी होत आहोत. त्या ठिकाणी किमान आज दीडशे कर्मचारी उपस्थित आहे व सर्व कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारलेले आहे. त्या महत्त्वाच्या मागण्यांमध्ये शासनाने जो अन्यायकारक आकृती बंद लागू केलेला आहे तो रद्द केला पाहिजे. स्वयंपाकी स्त्रियांना मुलींकडे झोपण्याची जी सक्ती केली जाते ती बंद केली पाहिजे.
तसेच आदिवासी समाजातील नंदुरबारमधील नंदुरबार जिल्ह्यातीलच बरेचसे रोजंदारी कर्मचारी ज्यांना आज बेरोजगारीची कुऱ्हाड त्यांच्या कुटुंबावर कोसळली आहे, त्यांना पुनश्च कामावर घेतलं पाहिजे, अशा एकूण किमान अकरा ते बारा मागण्या करण्यात आलेल्या आहेत.